नमस्कार आज पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश काल झालेल्या सत्कार प्रसंगावरून समाज माध्यमांमध्ये व्यक्तिगत लेवलवर मला अनेक प्रश्न विचारले जात होते माझी भूमिका काय मुख्याधिकाऱ्यांच्या सत्काराबद्दल माझी भूमिका काय सर्वात प्रथम सांगू इच्छितो नेतृत्वाची कालच्या कार्यक्रमामागची भूमिका फार स्पष्ट होती त्यांची इच्छा एवढीच होती आदरणीय दादांचं म्हणणं होतं फलटणमध्ये पूरग्रस्त स्थिती आल्यानंतर आपत्ती काळामध्ये जो सफाई कामगार होता ज्यांनी जाऊन प्रत्येकाचं घर स्वच्छ केलं त्यांचा सत्कार झाला पाहिजे पण तिथं अचानकपणे मुख्याधिकाऱ्यांचा सत्कार घेण्यात आला वास्तविक पाहता नेतृत्वाने तिथंच सांगितलं की अनुपचा ह्याला विरोध आहे आणि काय उणेवा राहिल्यात पण तरीही सत्काराचा घाट काही कर्मचाऱ्यांनी जाणीवपूर्वक घुस घुसडला त्या कर्मचाऱ्यांनी घुसडला किंवा घुसडायला लावला मुख्य अधिकाऱ्यांनी उघडपणे सांगायचं तर मग मुख्य अधिकाऱ्याचा व्यक्तिगत कुठलाही वाद नाही आहे मला कुठलं टेंडर नको आहे त्याच्याकडनं मला कुठेही त्याच्याकडनं कुठल्या टेंडरचं बिल काढायचं नाही का माझे कुठल्या वॉर्डातली कामं बेकायदेशीर करून घ्यायची नाही मुळात विषय असा आहे आज ज्या वेळेस प्रशासक म्हणून तुम्ही प्रमुख म्हणून बसता त्यावेळेस शहरात जर तुम्ही बघितलं डेव्हलपमेंट ग्रुप जे काढलेले आहेत त्या डेव्हलपमेंट ग्रुपवर आठ आठ दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस माणसं तक्रारी टाकतात त्याच्याकडे लक्षच दिलं जात नाही यापूर्वी मुख्याधिकारी फलटणमध्ये दिसत नव्हते नगरपालिकेमध्ये बसत नव्हते माझा संघर्ष झाल्यानंतर ते रोज बसायला लागले ही वस्तुस्थिती कोण नाकारू शकत नाही माझं म्हणणं एवढंच आहे मुख्याधिकाऱ्यांनी स्वतःच बदल करावा तुम्ही प्रशासन म्हणून नसते नाही तर आता कुटुंबप्रमुख म्हणून आहात याची जाणीव करावी आपण जाणीवपूर्वक यात शहरातले आपलंपणा निर्माण करावा आपण बाणगंगा या निवासस्थानी राहायला पाहिजे ते राहत नाही ते राहायला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी होती ह्यात चुकीचं काय त्यांनी सांगावं राहिला विषय पालखी पालखीमध्ये चुकीच्या गोष्टी घडल्या त्या घडल्याच त्यावर आजही मी ठाम आहे मीच ठाम नाही तर वारकरी संप्रदायाचे जे विश्वस्त आहेत पालखी प्रमुखाचे त्यांनीही त्याबाबत तक्रार केलेल्या आहेत एवढंच नाही एका महिला वरिष्ठ अधिकाऱ्याने याच मुख्याधिकाऱ्याला गचाणलंय त्यांच्यावर असभ्य भाषेत म्हणणार नाही पण कडक भाषेत शिवीगा शिवीगाळ म्हणणार नाही पण कडक भाषेत त्यांना बोलले नाही ही वस्तुस्थिती तुम्ही नाकारणार का मुख्याधिकारी आणि सर्वात मोठा नीचपणाचा कळस काय माहिती का ज्या कर्मचाऱ्यांनी चांगलं काम केलं त्यांना श्रमपरिहार मुख्याधिकाऱ्यांनी दिला चांगली गोष्ट आहे दिला पाहिजे तुमच्या मनाचं कौतुक करतो मी तुम्ही श्रम दिला पण कुठला दिला तुम्ही पंचपक्वांनाचं जेवण घातलं असतं तर अनुपशाने तुमचं कौतुक केलं असतं तुमचा सत्कार केला असता पण तुम्ही अजून आषाढी संपली नाही तोपर्यंत दोन बोकडं कापली ही योग्य आहे का हा माझा तुम्हाला जाहीर सवाल आहे मुख्याधिकारी साहेब कलगीतुऱ्यात मला बी वेळ घालवायचा नाही मी चुकत असेल जाहीरपणे तुम्ही बोलवा नेतृत्व पुढे बसू पब्लिक पुढं बसू तुमच्या चुका मी दाखवतो माझ्या चुका तुम्ही दाखवा मी चुकत असेल तर तुमचं पाय धरून माफी मागेल माझ्याकडनं मागच्या वेळेस असंवैधानिक भाषेत बोललं गेलं माझा त्रागा जास्त होता माझा राग जास्त होता मी बोललो गेलो चुकीचं असेल प्रशासनाबद्दल मी असं नाही बोललं पाहिजे असेल पब्लिकचं म्हणणं असेल किंवा वाटत असेल तर मी त्याबद्दल दिर्गिरी व्यक्त करायला कमी करणार नाही पण आत्ता माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे तुम्ही काम करा ज्या पद्धतीने आपला वाद झाल्यानंतर तुम्ही आता नगरपालिकेतून बसायला सुरुवात केली याच पद्धतीने नागरिकांचे प्रश्न सोडायला सुरुवात करा या शहरातला नागरिक आमचा भाऊ आहे आमची बहीण आहे आमची आई आमचा बाप आहे मी माझं व्यक्तिगत काम कधी तुम्हाला सांगत नाही सांगणार नाही तुम्ही लोकांचे प्रश्न सोडवा हाच अनुपशा तुमचा कॅबिन मध्ये येऊन तुमचा सत्कार करेल ज्याने शिव्याची लाखोळी वाहिली खुर्चीला हार घातलाय तोच अनुपशा तुम्हाला हार घालेल हा माझा शब्द आहे तुम्हाला या व्यतिरिक्त आपल्याला काय असेल तर सांगा